नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत प्लेटलेट रिच प्लाझ्मा या उपचार पद्धतीचे फायदे आणि तोटे. प्लेटलेट रिच प्लाझ्मा उपचार पद्धती ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ही प्रोसेस, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चिरफाड केली जात नाही. ही ट्रीटमेंट करताना आपण सोनोग्राफी मशीनमध्ये बघून एक्झॅक्टली तिथे इंजुरी झाली आहे, मसल किंवा लिगामेंट फाटले आहेत, अशा ठिकाणी आपण सोनोग्राफीमध्ये बघून इंजेक्शनद्वारे ही ट्रीटमेंट करतो. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जे खेळाडू खेळण्यासाठी तयारी करतात त्यांना अर्ली रिकव्हरीसाठी रिजनरेटिव्ह थेरपीचा खूप उपयोग होतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल्स वापरले जात नाही. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खेळाडूच्या स्वतःच्या रक्तांपासून हे घटक मिळवलेले असल्यामुळे हे पूर्णतः नॅचरल असतात. जे टिश्यू फाटले आहेत त्यांची इंजुरी भरून काढण्यासाठी ह्याचा कायमस्वरूपी उपयोग होतो. याचा पाचवा फायदा म्हणजे जे कुठल्याही प्रकारचे क्रोनिक पेन असतात ते कमी करण्यासाठी आणि पूर्णतः त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्लेटलेट रिच प्लाझ्मा या उपचार पद्धतीचा खूपच उपयोग होतो. आता आपण माहिती घेऊया प्लेटलेट रिच प्लाझ्मा या उपचार पद्धतीच्या तोट्यांबद्दल. जसं आपण आधी पाहिलं की प्लेटलेट ही उपचार पद्धती जिथे कुठे इंजुरी झाली आहे, डिजनरेशन झालं आहे, ती झीज भरून काढण्यासाठी मदत करते. त्यामुळे ही झीज भरून काढण्यासाठी एक थोडासा अवधी द्यावा लागतो. साधारणतः हा अवधी 1.5 महिने ते 2 महिने असतो. इंजेक्शन दिल्यानंतरच्या साधारणतः 7व्या ते 10व्या दिवसानंतर आपण एक स्ट्रक्चरल फिजिओथेरपी सुरू करतो. त्यामुळे वेदना कंट्रोल होण्यासाठी एक साधारणतः 10 ते 12 दिवसांचा वेळ द्यावा लागतो. ह्याचा दुसरा तोटा म्हणजे इंजेक्शन दिल्यानंतर खेळाडू लगेचच खेळू शकत नाहीत. त्यांना काही वेळ 7 ते 10 दिवस कमीत कमी आराम करावा लागतो, जेणेकरून आपण जे इंजेक्शन दिलं आहे ते हिलिंग प्रोसेस होण्यासाठी मदत करू शकतो. तिथे जर का कुठल्याही ॲग्रेवेटेड मुवमेंट झाल्या तर ते हिलिंगचं लेअर डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे आपण 7 ते 10 दिवस पूर्णतः रेस्ट घ्यायला सांगतो. त्यानंतर एक स्ट्रक्चरल फिजिओथेरपीद्वारे खेळाडू त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि स्पोर्ट्स रिलेटेड ड्रिल नक्कीच जॉईन करू शकतात. धन्यवाद. अधिक माहितीसाठी आज संपर्क करा the Painex Pain Clinic, Pune.